न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
दत्तनगर येथील डॉक्टर आंबेडकर वसाहतीमध्ये त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. प्रथमतः प्रमुख अतिथींच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर पी एस निकम यांनी संविधान प्रस्ताविकेचे वाचन केले.
आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय भीम.
याप्रसंगी माता रमाई यांच्या जयंतीचे औचित्य साधून सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या शिक्षिका, अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना माता रमाई आंबेडकर पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. नुकतीच डॉक्टरेट पदवी संपादन केलेल्या अशोक महाविद्यालयाच्या प्राचार्या प्राध्यापिका डॉक्टर सुनीताताई गायकवाड तसेच सौ रोजलीन निकम मॅडम, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई कांबळे, अंगणवाडी सेविका श्रीमती आशाताई ब्राह्मणे यांना माता रमाई आंबेडकर पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तसेच भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आरपीआय नेते राजाभाऊ कापसे, जिल्हा विभागीय प्रमुख भीमा बागुल, राकेश कापसे यांच्या वतीने उपस्थित मान्यवरांना संविधान प्रतीचे वाटप करण्यात आले. प्रतिकूल परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना साथ देणाऱ्या डॉक्टर आंबेडकर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहून त्यांच्या प्रेरणा बनलेल्या मातृत्व आणि कर्तृत्वाची शक्ती माता रमाई आंबेडकर यांच्या त्यागाची आठवण आपण ठेवली पाहिजे, हीच त्यांना आदरांजली ठरेल, असे विचार भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक अण्णा पटारे यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. याप्रसंगी भाजपाचे प्रदेश सरचिटणीस आणि shrirampur विधानसभा प्रभारी नितीन दिनकर, आरपीआयचे जिल्हा विभागीय प्रमुख भीमा बागुल, जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन, भीमशक्तीचे जिल्हाध्यक्ष संदीप मगर, रांजणखोलचे सरपंच बाळासाहेब ढोकचवळे यांनी आपले मनोगत व्यक्त करत जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमात shrirampur कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नानासाहेब शिंदे, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे तालुका अध्यक्ष संतोष मोकळ, rahata कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सुभाष गायकवाड, ॲडव्होकेट मिलिंद गायकवाड, कामगार नेते अशोकराव बोरगे, दत्तनगरचे police पाटील राजू गायकवाड, जनाभाऊ खाजेकर, ग्रामपंचायत सदस्य सागर भोसले, राजेंद्र मगर, संजय बोरगे, राजेंद्र खाजेकर, संदीप यादव, डॉक्टर अशोक शेळके, संदीप बागुल, कार्लस गायकवाड, लीनाताई केदारी, अलकाताई गायकवाड, ज्योती गायकवाड, पूनम ब्राह्मणे, चावेरी बोरगे, धनश्री भोसले, जयश्री भोसले, उषा बोदक, प्रकाश अल्लाट, किशोर पठारे आदींसह महिला, युवक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बौद्धाचार्य सी एस बनकर यांनी त्रिशरण पंचशील देऊन भीमस्तुती घेतली. याप्रसंगी खीरदान वाटप करण्यात आली आणि भव्य मिरवणूक काढून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पी एस निकम, सचिन ब्राह्मणे, राजू त्रिभुवन, सतीश ब्राह्मणे, हितेश ब्राह्मणे यांनी विशेष परिश्रम घेतले. न्यूज सुपर वन साठी दीपक कदम, shrirampur.